Maharashtra लोकसेवा आयोगाच्या वतीने गट क वर्गासाठी रविवारी दिनांक एक घेण्यात आलेल्या परीक्षेला दोन हजार एकोणऐंशी परीक्षार्थी गैरहजर राहिले. या परीक्षेस पाच हजार पाचशे नव्याण्णव उमेदवारांनी अर्ज भरले होते. यात तीन हजार पाचशे वीस उमेदवारांनी जिल्ह्यातील पंधरा केंद्रांवर उपस्थित राहून परीक्षा दिल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निहराळे यांनी दिली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस रविवारी सकाळी अकरा ते बारा या वेळेत जिल्ह्यातील पंधरा केंद्रांवर घेण्यात आली. परीक्षेच्या आयोजनासाठी पंधरा उपकेंद्र प्रमुख, सत्याहत्तर पर्यवेक्षक, दोनशे चौसष्ट समावेक्षक, तीस लिपिक, पंधरा केअरटेकर, एकशे चौतीस शिपाई, पाणीवाले, स्वच्छक, बेलमन असे एकूण पाचशे पस्तीस कर्मचारी परीक्षा कर्तव्यावर होते. परीक्षेसाठी प्रत्येक केंद्रांवर पोलीस आयुक्तालयांकडून पोलीस बंदोबस्त नेमण्यात आला होता. यंदा अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्याने परीक्षेस पोहोचण्यास तांत्रिक अडचणी निर्माण होऊ नये यासाठी दीड तास आधीच परीक्षार्थींना परीक्षा केंद्रांवर उपस्थित राहण्याचे आवाहन केले होते. परंतु रविवारी कुठेही पाऊस नव्हता. बंदोबस्तासाठी सहा पोलीस निरीक्षक, एकोणपन्नास पुरुष पोलीस अंमलदार, तीस महिला पोलीस अंमलदार तीस तैनात केले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.